तर मित्रांनो, कमलाकर जामसंडेकर हत्या प्रकरणी नाशिक जेलमध्ये असलेला कुख्यात गुंड अरुण गवळी याची आता तुरुंगातून कायमस्वरूपी सुटका ही होणार आहे. हा मग अशात अरुण गवळी यांची सुटका कोणत्या कायद्याअंतर्गत होणार आहे आणि तसेच कमलाकर जामसंडेकर हत्या प्रकरण हे काय होतं, त्याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. तर खरं तर अंडरवर्ल्ड डॉन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अरुण गवळीने खुनाच्या आरोपात सुनावलेल्या जन्मठेपेच्या शिक्षेत सूट मिळवण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात याचिका दाखल केली होती आणि याच प्रकरणावरील सुनावणी पाच मार्च रोजी पूर्ण झाली असून आज त्यावर उच्च न्यायालयाने निकाल दिलेला आहे. तर राज्य सरकारने त्याच्या सुटकेवर पुढील चार आठवड्यात निर्णय घ्यावा असे आदेश यात न्यायालयाने सरकारला दिलेले आहेत. तर याचिकेनुसार दहा जानेवारी दोन हजार सहा रोजीच्या शासन निर्णयामध्ये वयाची पासष्ट वर्ष पूर्ण केलेल्या, शारीरिकदृष्ट्या अशक्त झालेल्या आणि कारावासाची निम्मी शिक्षा पूर्ण केलेल्या कैद्यांना उर्वरित शिक्षेत सूट देऊन कारागृहातून मुक्त करण्याची तरतूद आहे. तर अरुण गवळी यांच्या याचिकेवर नागपूर खंडपीठावर सुनावणीसुद्धा पूर्ण झाली होती, मात्र कोर्टाने निकाल राखून ठेवला होता. तर मग यावरच निर्णय देताना न्यायालयाने अरुण गवळींची मुदतपूर्व सुटका करण्याचे निर्देश दिलेले आहेत. तर असं असलं तरी तुरुंग प्रशासनाला या संदर्भात उत्तर देण्यासाठी चार आठवड्यांचा कालावधीसुद्धा हा दिलेला आहे. तर मुंबईचे नगरसेवक कमलाकर जामसंडेकर हत्या प्रकरणामध्ये अरुण गवळी यांना दोन जन्मठेपेची शिक्षा झाली होती. मग अशात आता एक कमलाकर जामसंडेकर हत्या प्रकरण नेमकं काय होतं आपण याबद्दल बोललोत. तर खरं तर कमलाकर जामसंडेकर यांची हत्या झाली होती तेव्हा या प्रकरणी अरुण गवळींना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली होती. तर दोन मार्च दोन हजार सात या दिवशी संध्याकाळी पावणे पाचला मुंबईतल्या घाटकोपरमध्ये शिवसेना नगरसेवक कमलाकर जामसंडेकर दिवसभरातील कामं ही संपवून त्यांच्या घरात टीव्ही पाहत होते. असल्फा विलेजच्या रुमानी मंजिल चाळीत ते राहत होते. तर कमलाकर जामसंडेकर यांनी त्यावेळी अखिल भारतीय सेनेचे उमेदवार अजित राणेंचा तीनशे सदुसष्ट मतांनी पराभव केला होता. तर कमलाकर जामसंडेकर यांच्या पत्नी कोमल या कामानिमित्त बाहेर गेल्या होत्या. तर जामसंडेकर यांची भाची मनाली हिरे ही स्वयंपाकघरात काम करत होती. इतक्यात घराबाहेर दोन मोटरसायकल येऊन थांबल्या होत्या. त्यावरून चार लोक उतरले. त्यातला एक जण हा जामसंडेकर यांच्या घराकडे आला आणि त्यांच्या घरात शिरला, ज्यात त्याने त्याच्याकडच्या बंदुकीने जामसंडेकर यांच्यावर पिस्तुलाने गोळीबार केला. तर मग गोळीबार झालेला पाहून मनाली धावत बाहेर आली तेव्हा कमलाकर जामसंडेकर रक्ताच्या थारोळ्यात पडलेले तिला दिसले. तिने मदतीसाठी धावा केला, ज्यात जामसंडेकर यांच्यावर गोळीबार झाल्याचं कळताच गर्दी जमा झाली. तर त्या गर्दीचा फायदा घेऊन हल्लेखोर तिथून पळाले. मग कमलाकर जामसंडेकर यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र तोपर्यंत त्यांची प्राणज्योत ही मालवली होती. तर डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. यानंतरून मग पोलिसांनी हत्येचा तपास सुरू केला, मात्र पोलिसांना सुगावा हा लागत नव्हता.
तर पोलीस मात्र कसून चौकशी करत होते. त्यावेळी त्यांना समजलं की हत्येचे धागेदोरे एका आमदारापर्यंत पोहोचलेले आहेत. अर्थातच तो होता don अरुण गवळी. त्यामुळे याच प्रकरणात अरुण गवळीला अटक करण्यात आली, ज्यात कमलाकर जामसंडेकर यांच्या हत्येनंतर जवळपास वर्षभराने ही बाब उघड झाली होती की ही सुपारी अरुण गवळीने दिलेली. तर अरुण गवळी त्यावेळी भायखळा मतदारसंघाचा आमदार होता. तर मग मुंबई पोलिसांना जे पुरावे मिळाले त्यानुसार अरुण गवळीला कमलाकर जामसंडेकर यांची हत्या करण्यासाठी तीस लाख रुपये हे देण्यात आले होते. तर अरुण गवळीने काम होईल असा विश्वास सुपारी देणाऱ्या सदाशिव सुर्वे आणि साहेबराव भिंताडे यांना दिला होता. तर मग अशा काही प्रकारे हे होते जामसंडेकर हत्या प्रकरण, ज्यामुळेच अरुण गवळीला जन्मठेपेची शिक्षा ही झाली होती. परंतु मग अशात आता अरुण गवळीची सुटका होते तो दोन हजार सहाचा शासन निर्णय काय आपण याबद्दल बोललो तर खरं तर वयाची पासष्ट वर्षे पूर्ण झालेल्या अशक्त निम्मी शिक्षा भोगलेल्या कैद्याला या शिक्षेतून सूट दिली जाते. त्यानुसारच अरुण गवळीने शिक्षेतून मुदतपूर्व सुटकेची मागणी केली होती, ज्यानंतर आता न्यायालयाने या संदर्भातील निर्देश हे दिलेले आहेत. आणि याच कारणास्तव आता कुख्यात गुंड अरुण गवळी हा कायमचा तुरुंगातून सुटू शकतो असं म्हटलं जाते. तर मग अशात यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, याशिवाय सध्या पाहिलं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाकडून आता संपूर्ण उमेदवारांची यादी ही जाहीर झाली. मग अशात यांच्या गटाकडून कोण कुठून निवडणूक लढणार याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.